सामूहिक तुळशी विवाहाचे भजनी मंडळांनी केले आयोजन. श्री विष्णूला तुळस अतिप्रिय म्हणून तिला हरिप्रिया म्हणतात. पुढे ती वृंदावन तिहेरी द्वापार युगात रुक्मिणीच्या रूपाने अवतरून विष्णूचा अवतार श्रीकृष्ण यास कार्तिक शुद्ध द्वादशीच्या दिवशी वरले. अशा प्रकारे हिंदू धर्मात रुक्मिणी कृष्ण तुळशी विवाह विधीच्या रूपाने दरवर्षी साजरा करतात. अशातच एकत्रित येऊन केलेल्या कार्यक्रमांमध्ये जो आनंद निर्माण होतो, महाकाळ येथील हरिहर भजन मंडळांनी सामूहिक तुळशी विवाहाचे केले आयोजन. मंडळातील प्रत्येक घरातून तुळशी वृंदावन आणून रंगोटी रांगोळी घालून मंगलाष्टकेच्या नादात रंगली कार्यक्रमाची शोभा. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त हरिहर भजन मंडळ उपस्थित सर्व धर्म समभाव सांस्कृतिक कला मंच संस्था वर्धा अध्यक्ष दीपमाला मालेकर, सल्लागार पंकज एसनकर. या कार्यक्रमाला उपस्थित संजय वैद्य, विलास पावणे, अनिल भाकरे, रेखा वैद्य, आरती पावणे, निर्मला किणकर, लता डोळसकर, गीता कारामोरे, अन्नपूर्णा पेटकर, जिजा लांडगे, आशा खेडेकर, बेबी भाकरे, मंगला वाटमोळे आदींच्या उपस्थितीत सामूहिक तुळशी विवाह सोहळा साजरा करण्यात आला. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, गांधीगिरी NEWS24, Wardha.